आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज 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 न्याय हक्कासाठी चॅनल होमिओपॅथिक उपचार दर्जेदार व सुरक्षित डॉक्टर मगदूम होमिओपॅथीमध्ये मध्ये सेमिनार जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदोमो होमिओपॅथी मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर सॅम्युएल हॅनिमन यांची दोनशे सत्तरावी जयंती व जागतिक होमिओपॅथी दिनाचे औचित्य साधन से क्लासिकल होमिओपॅथी या विषयावरती एक दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर राहुल जाधव उपस्थित होते क्लासिकल होमिओपॅथी आणि संशोधन या संकल्पनेवर आधारित प्रस्तुत सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते डॉक्टर राहुल जाधव व डॉक्टर धनश्री जाधव यांच्या उपस्थितीत क्लासिकल होमिओपॅथीच्या आधारे उपचार केलेले केसेस दाखवून विशेष मार्गदर्शन केले पदवी व पदव्युत्तर होमिओपॅथी मेडिकल कॉलेजचे तीनशे पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेतला कार्यक्रमाची सुरुवात डॉ हॅनिमन डॉक्टर जे जे मगदुम व डॉक्टर प्रभाजे मगदूम यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाले ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम वाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदोम कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोटे कार्यक्रमासाठी उपस्थित होते महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ सुनील बन्ने उपप्राचार्य डॉक्टर आरती कोगनोळे व डॉ गजाला सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अंगराज माणे ऐश्वर्या गुरव आरती जरडी माधुरी पाटील प्रियंका पवार यांनी कार्यक्रम यशस्वी केला डॉक्टर प्रणव निमणकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला सूत्रसंचालन डॉक्टर स्नेहा जोगदंडे तर आभार डॉक्टर सरोज सावंत यांनी मांडले जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करा